राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
समाजसेवक माननीय नगरसेवक शिवाजी थोरवे यांच्याकडून शिवसेनेच्या भगवा सप्ताहातून अनेक सामाजिक उपक्रम. खांदा कॉलनी परिसरातील जनतेच्या मनात समाजसेवेच्या माध्यमातून समाजहिताचे कार्य करणारे समाजसेवक माननीय नगरसेवक शिवाजी साहेबराव थोरवे यांनी खांदा कॉलनी नागरिकांसाठी शिवसेना भगवा सप्ताहामधून विविध सामाजिक उपक्रम राबवत जनतेची सेवा करत आनंद देण्याचे काम त्यांनी केले असून रविवार दिनांक 13 जुलै रोजी श्रीकृपा हॉल, खांदा कॉलनी येथे अनेक विविध क्षेत्रातील उच्च अधिकारी व सेवानिवृत्त व्यक्तींचा सन्मान करत त्यांनी आयुष्यभरात केलेल्या सेवेच्या कार्याचा गौरव आनंद साजरा करण्यात आला. तसेच वारकरी संप्रदायामधील हरिपाठ भजन मंडळांचाही सन्मान करत शिवसेना भगवा सप्ताहाला धार्मिक जोडही त्यांनी मिळवून दिली. खांदा कॉलनीतील वार्ड क्रमांक 15मधील नागरिकांना 19 जून ते 19 जुलैपर्यंत शासकीय दाखले, रेशन कार्ड, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, कृषी card, pension form, Abha card, Ayushman health card, e Shram card, PAN card, अनेक लायसन्स मिळवून देण्याचे आयोजन करण्यात आले असून विविध शासकीय योजनांची माहिती जनतेला ते वेळोवेळी देत असताना त्यांना समाजहिताचा आनंद मिळत आहे. खांदा कॉलनीतील जनतेच्या आपत्तीत सदोदित सोबत असणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी ओळख निर्माण झाली आहे. अधिकारी व सेवानिवृत्त व्यक्तिमत्वांचा व हरिपाठ भजन मंडळाचा सन्मान केल्यामुळे त्या व विविध सुविधा जनतेला शिवसेना भगवा सप्ताहातून प्राप्त करून देत असल्याबद्दल आनंद होत असल्याचा भाव सेवानिवृत्त व्यक्तिमत्वांनी व्यक्त केला. शिवसेना रायगड जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे, शिवसेना पनवेल तालुका अध्यक्ष रुपेश ठोंबरे यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. समाजसेवक शिवाजी थोरवे यांच्या आयोजनाला जनतेचा मिळालेला सन्मान व आनंद पाहता शिवसेनेचा भगवा सप्ताह हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्याला यशस्वीपणे पुढे घेऊन जाताना पाहावयास मिळाला. सदर कार्यक्रमाचे सुंदर संचालन हरीश मोकल यांनी केले. उपस्थित जनतेचे समाजसेवक शिवाजी थोरवे यांनी आभार व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खांदा कॉलनी.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून 19 जून हा आमचा शिवसेनेचा स्थापना दिन असतो आणि स्थापना दिनापासून जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं 80% समाजकारण 20% राजकारण ही संकल्पना घेऊन अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या समाजोपयोगी कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाचं नियोजन म्हणजेच भगवा सप्ताह या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पनवेल नगरीमधील या शहरामध्ये आमचे शहर प्रमुख शिवाजीराव थोरवे यांच्या माध्यमातून गेले 15 दिवस हा कार्यक्रम चालू आहे. आता 15 दिवसाची रूपरेषा सांगायची म्हणजे तर खूप मोठी लिस्ट आहे.
26वा दिवस आज.
साधारणतः 32 योजना आहेत ज्या सरकारी योजना असतात, म्हणजे आभा कार्ड असेल, रेशन कार्ड असतील, दाखले वाटप असतील, अपंग सर्टिफिकेट असतील, कृषी कार्ड असतील, विधवा महिलांचे प्रश्न असतील, अपंग महिलांचे असतील, असे म्हणजे साधारणतः 32 योजना आहे. परंतु योजना हा सरकारच्या माध्यमातून होत असतात, इम्प्लिमेंट करण्यासाठी काहीतरी दुवा लागतो. या अनुषंगानं आमचे शहरप्रमुख यांनी गेल्या हा सप्ताहाचा औचित्य साधून गेले 15 दिवस गोरगरिबांच्या जनतेला पाहिलं असेल, आपण आज पाहिलं असेल हॉलमध्ये प्रचंड लोक या कार्ड वाटपसाठी आले होते. साधारण 350 ते 400 लोकांना आतापर्यंत याची सेवा भेटलेली आहे आणि अजून 4 दिवस ह्याचा सप्ताहाचा कार्यक्रम चालू असणार आहे. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य असं असतं की जे समाजामध्ये प्रशासकीयमध्ये जे अधिकारी काम करणारे सर्व वर्गातील, आर्मीपासून तर तुम्ही सांगा पोलीसमध्ये काम करणारे असतील, तुमचे शिक्षकमध्ये काम करणारे असतील, काही सामाजिक जीवनमध्ये काम करणारे असतील, काही प्रायव्हेट फॅक्टरीमध्ये काम करणारे असतील, जे आपल्या जीवनामध्ये चांगलं काम केले आणि ते आज रिटायर होऊन त्या पनवेल नगरीमध्ये राहतात, आणि सर्वांना जमा करून त्यांचा मान सन्मान सत्कार करण्याचं एक औचित्य माननीय थोरवे साहेब यांनी आज केलेलं आहे आणि एक चांगला कार्यक्रमाची पर्वणी पनवेलकरांना त्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं ही बाळासाहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण, या अनुषंगानं हा कार्यक्रम चालू आहे. धन्यवाद, जय पुढे धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठांचा सन्मान या ठिकाणी झालेलाच आहे. सेवानिवृत्तीचा आयोजन, गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्यासोबतच रायगड जिल्हा वारकऱ्यांसाठी खूप भक्तिमय वातावरण रायगडमध्ये पाहायला मिळतं. या ठिकाणी जे हरिपाठ मंडळ आहे त्यांचंसुद्धा या ठिकाणी थोरवे साहेबांनी सन्मानाचं आयोजन केलं. काय सांगाल आजच्या भक्तिमय क्षणी?
हेच सांगायचं तात्पर्य की बाळासाहेबांचे विचार आपण पाहत असाल, गेले 3 वर्षापूर्वी ज्या वेळेला आमचे नेते, मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा विचाराचा वारसा या महाराष्ट्राला आपण पाहत असाल घेतला आणि त्याची नोंद या भारतभर 33 देशांनी घेतली. त्याचं कारणच ते आहे की 80% समाजकारण आहे. सर्व समाजातील घटकांना त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या काही अडीअडचणी सोडवल्या पाहिजेत, या संकल्पनेची स्थापना झाली ह्या शिवसेनेच्या माध्यमातून. गेले 15 दिवस आम्ही हे भगवा सप्ताह या अनुषंगाने काम करतोय. सर्व घटकातील लोकांना जमा करून त्यांचा मान सन्मानाचं काम आज आमच्या संघटनेच्या वतीनं या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे.
19/6/2025 ते 19/7/2025 या 30-32 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण 32 योजनांचे हे काम चालू आहे. आता या योजनामध्ये आजचा 26वा दिवस आहे. प्रत्येक दिवसाला आम्ही जे नेमलेला कार्यक्रम असतो तो करतो आणि हे आजचा 26वा दिवस, आता हा 26वा दिवस भगवा सप्ताहामध्ये कसं आहे का, ज्येष्ठांचा सत्कार, आर्मी, पोलीस, हे जे रिटायरमेंट आहेत यांचा सत्कार होणं गरजेचं असतो, बरोबर आहे. आता तुम्ही जेवढी लोकं होते ज्या वेळेला सत्काराला पुढे आले त्यांचा चेहरा बघा किती फुलला होता, कारण त्यांना कोण विचारत नाही हो, त्यांनी देशासाठी सेवा करतात ते. हे बघा, हे अधिकारी येतात, अधिकारी किती कष्ट करतात, पण त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. शिवसेनाच्या माध्यमातून हा जो सन्मान आहे हा सन्मान त्यांना आणि आमच्यासाठी खूप गौरवाचा आहे. त्यामुळं ह्या सर्व योजना तर आम्ही राबवणारच जे 4 दिवस राहिले आता, बरोबर आहे. 32च्या 32 दिवस हा सप्ताह आम्ही योजना राबवलेल्या आहेत. असं तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना चॅनलच्या माध्यमातून जाऊ द्या त्याचा मेसेज. अजून काही कोणाचे कामं असतील ते आम्ही कधीही करायला तयार.
भगव्या सप्ताहासोबतच भविष्यात आपल्या शिवसेनेची वाटचाल कशा प्रकारे असेल, जनतेला काय आश्वासित कराल?
आता जनतेला ह्या अपेक्षा खूप आहेत का जो जेव्हापासून सरकार आलं आहे आपलं हे, त्या सरकारामध्ये शिंदे साहेबांनी जे सांप्रदायिक असो, लोकांच्या घरापर्यंत जाऊन, तर तिकडं त्या काश्मीरचं आता बघितलं पालव, ते त्या ठिकाणी पण जाऊन आले. म्हणजे लोकांना जे सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट आम्ही खूप भारी देतो. आणि जास्त म्हणजे आम्ही काय आरडाओरड नाही करत. आता 32 दिवस आम्ही कार्यक्रम चालू झाला आहे, बघितलं का कुठं आपण, पण आमचं कार्य चालू आहे, घरोघरी जाऊन आम्ही योजनाची माहिती देतोय. हे चालू ठेवणं आणि शेवाळे साहेबाच्या माध्यमातून आमचे बिंदास रुपेश ठोंबरे आहेत, हे जे लोक आहेत आमच्या वरिष्ठ, यांच्या माध्यमातून आम्ही खूप काम करायला तयार आहे.
पनवेल आप योग में कर रहे हैं और आपका सम्मान यहाँ पे शिवाजी थोरवे साहब के माध्यम से किया गया है, क्या आनंद व्यक्त करेंगे आज के दिन?
आज मैं अपनी टीम के साथ में यहाँ पे आया हुआ हूँ। बहुत ही मुझे गर्व महसूस हो रहा है। और आज का जो 32 दिन की योजनाएं हैं उसके बारे में तो नहीं, आज के बारे में बताऊंगा कि डूबते हुए सूरज को सम्मान देने वाला कार्य जो आज हुआ है, रिटायरमेंट होने के बाद में ऐसा बहुत कम होता है कि उन्हें सम्मान दिया जाता है। तो उसके लिए मैं शिवाजी थोरवे साहब का बहुत बहुत आभारी हूँ। और रही बात हमारे बारे में, मैं 34 इयर्स तक भारतीय नौसेना में सेवारत रहा। उसके बाद में आर्मी लेफ्टिनेंट से रिटायर्ड होने के बाद मैं पूरे मुंबई का पतंजलि योग समिति का सह राज्य प्रभारी हूँ। और जो योग के ट्रेनर बनते हैं, जो योग के टीचर्स बनते हैं, मैं पूरे मुंबई क्षेत्र का टीचर्स ट्रेनिंग का हेड हूँ। और यहाँ पे जो मुझे और हमारे साथियों को बुला करके जो सम्मान दिए हैं उसके लिए मैं बहुत बहुत हृदय से आभार व्यक्त करता हूँ। और ये बालाजी साहब के संकल्पों को आगे बढ़ाने का जो कार्य कर रहे हैं, उसके लिए मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि आपको उतनी शक्ति, उतनी क्षमता दे ताकि यह कार्य हमेशा आगे बढ़ता रहे और हमारा हिंदुत्व आगे रहे। और इसमें बहुत सही समय आ गया है कि हमारे हिंदुत्व को आगे बढ़ाने का, हमारे सनातन को आगे बढ़ाने का और पूरे राष्ट्र को एक माला में पिरोने का उचित अवसर आया हुआ है। इसके लिए मैं ऐसे कार्य करने वाले सभी कार्यकर्ताओं को अपनी पूरी पतंजलि योग परिवार की तरफ से बधाई देता हूं और हार्दिक अभिनंदन करता हूं। जय हिंद।
भारत माता की जय. सर्वप्रथम हा कार्यक्रम जो चालू आहे 19 जून ते 19 जुलै दरम्यान, ते कार्यक्रम शिवाजी थोरवे साहेबांना सुरू केला शेवाळे साहेबांच्या मदतीने. ते नावातच शिवाजी आहे त्यांचं आणि शिवाजी महाराजांचा जो कार्यक्रम आहे भगवामय, तो ते राबवत आहेत. हा भगवा सप्ताह साजरा करताना त्यांनी जे काही उपक्रम केला, आज या हॉलमध्ये पूर्ण हॉल भरून लोक होते, ते सगळे हृदयानं भगवामय झालेले आहेत. आणि शेवाळे साहेबांना आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सगळ्यांना अपील केलं की तुम्हीही शिवसेनेमध्ये सामील व्हा. ते तसे म्हणले नाही पक्षामध्ये व्हा, पण माझं सगळ्यांना आवाहन राहील, म्हणजे कळकळीची विनंती राहील की खरंच सामील होण्याची गरज आहे. आपला खांदा कॉलनी, भारत देश आणि जग भगवामय करायचे. सर्वे भवन्तु सुखिना, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणु पश्यन्ति मा कश्चित दुःख भाग भवेत्. हे फक्त हिंदू धर्मामध्येच आहे. भगवामय जग करण्याची गरज आहे आणि त्याच्याबद्दल शिवाजी थोरवे साहेबांना मी शुभेच्छा देतो. असंच जोमानं काम पुढे चालू ठेवावं. जय हिंद, जय भारत.